सर्वांचं स्वागत आहे. मागच्या एका लाईव्ह सेशनमध्ये आपण मागील वर्षाचे राज्यसेवेचे प्रश्न, त्यांचे उत्तर पाहिली, काही ट्रिक्स पाहिल्या. 2021 आणि 22 हे दोन वर्षे प्रश्न आपण पाहिले. आज आपण 2023 आणि 2020 यांचे प्रश्न बघणार आहे. आपलं हे जे चॅनल MPSC booster, याला जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे जे आपले सेशन्स आहेत, व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे MPSC booster या नावाने, ते सुद्धा तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये योग्य असं मार्गदर्शनसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर आता आपण 2020चा जो पेपर आहे तो आता बघणार आहे. तर 2020मध्ये, 21मध्ये, 22मध्ये, 23मध्ये या 4 वर्षामध्ये काही असे टॉपिक आहेत की ज्याच्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारताना दिसतोय, हे तुम्हाला आता समजेलच. त्याचबरोबर प्रश्न जे असतात ते काही वेळा बुकच्या बाहेर येतात, बुकच्या बाहेर जे असतात त्यावेळी आपल्याला कसे त्याची उत्तरं द्यायची आहेत हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या सेशनमध्ये बघणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मागील 4 वर्ष प्रश्नपत्रिका तुम्ही प्रिंट काढा आणि त्याची उत्तरं जे त्याच्यावर टिक करा आणि वारंवार बघा. त्यातून तुम्हाला काही गोष्टी समजतील ज्याचा उपयोग होऊन तुम्हाला काही अननोन प्रश्न वगैरे जेव्हा येतात एक्झाममध्ये त्याला कसं हँडल करायचं, किंवा अभ्यासाला नेमकी दिशा जी म्हणतो आपण तीसुद्धा आपल्याला ह्या PYQद्वारे प्राप्त होत असते. तर आता आपण 2020चा पेपर पाहतोय, भूगोलाचे क्वेश्चन्स बघतोय. पहिला प्रश्न आहे तो साधारणतः जगाच्या भूगोलावरती आलेला आहे, जगातील महत्त्वाची आणि त्यांचे ते कुठल्या नदीच्या काठावर आहेत असा प्रश्न होता. तर पॅरिस जे आहे ना, पॅरिस सीन नदीच्या काठावरती आहे. जिनेवा जे आहे ते रोन नदीच्या काठावरती आहे. बॉन हे राईन नदीच्या काठावरती आहे आणि कीव हे जे आहे ते निपर नदीच्या काठावर आहे. तर हा जो प्रश्न आहे ना ल्युसेंटमध्ये हे दिलेलं आहे. ल्युसेंट नावाचं जे पुस्तक आहे ल्युसेंट, त्याचं पूर्वपरीक्षेला खूप चांगला वापर केला पाहिजे ल्युसेंटचा. भूगोल, प्राचीन इतिहास हा ल्युसेंटमधनं खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतो. त्याचबरोबर GK म्हणजे जनरल नॉलेज आपण म्हणतो, जनरल नॉलेज ते सुद्धा ल्युसेंटमध्ये खूप चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. तर या काही गोष्टी ल्युसेंटमधनं कव्हर होतात. पॅरिस सीन हे लक्षात ठेवा. आता जर ट्रिक कशी लक्षात ठेवा, किंवा परत आला क्वेश्चन तर आपलं उत्तर आलं पाहिजे.
पॅरिसला आयफेल टॉवर आहे बघा, तिथं अनेकजण तो सीन पाहायला जातात आयफेल टॉवरचा, किंवा अनेक मूवीजमध्ये तो आयफेल टॉवरचा सीन आहे, म्हणून पॅरिस, ते आयफेल टॉवर पॅरिसच्या इथं आहे म्हणून तिथं सीन पाहायला जातात आयफेल टॉवरचा, असं लक्षात ठेवा. तर पॅरिस सीन असं तुम्ही एक जोडे ती पाठ करा. पॅरिस हे सीन नदीकाठी आहे. आणि त्यानंतर जिनेवा जे आहे, जिनेवा ते रोन नदीकाठी आहे. बॉन राईन नदीकाठी आहे, बॉन हे राईन नदीकाठी आहे आणि क्यू निप्पर नदीकाठी आहे. त्याच्यावरचा प्रश्न आहे, कडप्पा खडकश्रेणी पेनगंगा आणि गोदावरी नदी खोऱ्यात आढळते. धारवाड खडकश्रेणीमध्ये लोह खनिज मॅग्नीज सापडते. गोंडवना दगडी कोळसा मूलभूत प्रमाणात आढळतो. तर ही खडकश्रेणी आहे ना, याच्यावरती आयोगाने दोन परीक्षांमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. तर ही खडकश्रेणी महत्त्वाची आहे, आजकाल याच्यावर भर वाढतो आयोगाचा. आपली एक बॅच आहे, GSची आपली बॅच आहे, भूगोल, इकॉनॉमी, घटनेची, हे तिन्ही विषय आपण पूर्वपरीक्षा दृष्टिकोनातून त्या बॅचमध्ये सांगतोय. तर त्याच्यामध्ये आपण खूप डिटेलमध्ये खडक प्रणाली घेतली आहे. आता ते लक्षात घ्या की धारवाड जे आहे ना, ती कर्नाटकातला तिथं जे खडक आढळला धारवाडला, त्याच्यावरून त्याला धारवाड खडक प्रणाली असं नाव पडलं. आणि तिथं लोह खनिज जे आहे ते सापडतं, मोठ्या मोठ्या प्रमाणात खाणी धारवाडमध्ये, धारवाडच्या खडक श्रेणी आहे तिथल्या लोहखनिजाच्या आहेत. कर्नाटकात लोहखनिजाचे साठे वगैरे आहेत, आपण वाचतो की आपल्याला माहिती आहे. त्यामुळं हे वाक्य बरोबर आहे की धारवाड खडक श्रेणीमध्ये लोहखनिज मॅग्नीज आढळतो. गोंडवाना ही दगडी कोळशासाठी प्रसिद्ध आहे, गोंडवाना श्रेणीमध्ये दगडी कोळसा आढळतो. आणि कडप्पा जी आहे ना ती आंध्रामध्ये आहे, कडप्पा खडक श्रेणी आंध्रामध्ये आहे. तिथं काय अशी खनिजे वगैरे आढळत नाही, तर कडप्पा जो खडक आहे ना तो साधारण फरशीसाठी प्रसिद्ध आहे. कडप्पा नावाची फरशी असते, जाडसर फरशी, त्यासाठी हा कडप्पा खडक असतो. तर हे तिन्ही विधानं जी आहेत ना, तिन्ही विधानं बरोबर आहेत. आता हा पुढचा प्रश्न नदी प्रश्न येतोय. आयोग काय फार फार डीपमध्ये जात नाही नद्यांच्या क्वेश्चनला. नदी, त्यांची उगमस्थानं, त्यांच्यावरील धबधबे अशा टाईपचे क्वेश्चन नदीवरती येताना दिसत आहेत. तर सिंधू नदी जी आहे, सिंधू नदी तिबेटमधील मानसरोवर इथं उगम पावते. सिंधू नदी मानसरोवर इथं उगम पावते. तापी नदी जी आहे, तापी नदी बैतूल येथील सातपुडा इथं तापी नदी उगम पावते. नर्मदा नदी अमरकंटक टेकड्यात उगम पावते. मध्य प्रदेशामध्ये नर्मदा नदी अमरकंटकमध्ये उगम पावते. कावेरी नदी पश्चिम घाटातल्या ब्रह्मगिरी पर्वतरांगेत उगम पावते. कावेरी ब्रह्मगिरी, नर्मदा अमरकंटक, तापी सातपुडा, सिंधू मानसरोवर. तर ही जी उगमस्थान आहेत ती पाठ करणं गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस करणे तर म्हणजे काय, त्याचं नुसतं डेटा पाठ करणे नाही, तर काही प्रश्न आपण पुढे पण बघू ज्यात प्रश्नाचं उत्तर दडलेलं असतं किंवा पर्यायावरनं काय उत्तर सापडतं का, ह्या सगळ्या गोष्टी PYQ ॲनालिसिसमध्ये करणं अपेक्षित आहे. आपली एक PYQ ॲनालिसिसची बॅच पण आहे, तुम्ही तीसुद्धा जॉईन करू शकता. आता पुढचा प्रश्न बघा, ठाणे, नाशिक, नांदेड, औरंगाबाद दिला आहे, त्यांची घनता आणि लिंग गुणोत्तर दिलेलं आहे. ठाण्याची घनता 886 आहे का? नाही, ठाण्याची घनता खूप जास्त आहे, 1000पेक्षा जास्त आहे. त्यामुळे ए तर चुकीचं आहे. एचा पर्याय गेला. एचे पर्याय काढायचा बाजूला तर पर्याय क्रमांक 1 आणि 2मध्ये ए हे दोन्ही पर्याय बाद होतात. फक्त आपल्याला एक माहिती की समजा ठाण्याची घनता जास्त आहे 1000पेक्षा, त्याच्यावरून. आणि त्यानंतर जर तुम्ही पुढचं बघितलं की ठाण्याचं लिंग गुणोत्तर त्यांनी दिलेलं आहे. लिंग गुणोत्तर ठाण्याचं 986 दिलेलं आहे, म्हणजे की खूप जास्त आहे 986. साधारण शहरी भागामध्ये लिंग गुणोत्तर कमी आहे, त्यामुळं एक्झॅक्ट जरी माहीत नाही तुम्हाला ठाण्याचं किती आहे लिंग गुणोत्तर, परंतु 986 नाही एवढं देखील आपल्याला माहिती आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक आता आपण एला बाजूला काढलं तर फक्त 2 पर्याय उरतात, पर्याय क्रमांक 3 आणि 4. आणि 3 4मध्ये दोन्हीमध्ये BC BC आहे, म्हणजे नाशिक नांदेड पाठ नाही तरी चालतं, कारण ते उरलेल्या सगळ्या पर्यायात आहे नाशिक नांदेड, आणि ते बरोबर आहे कारण ते उरलेल्या सगळ्या पर्यायात ते आहे. म्हणजे ह्या दोघांच्या आकडेवारीवरती आपण आपलं डोकं नाही खर्च केलं तरी चाललं असतं. आता डी जो आहे ना, डी औरंगाबाद, त्याची घनता 366 आहे असं त्यांनी दिलेलं आहे, पण ती चूक आहे. औरंगाबादची घनता 365 आहे. महाराष्ट्राची जी घनता होती 365 2011मध्ये, तेवढीच घनता औरंगाबादची आहे. म्हणजे आपल्याला पाठ करायला पाहिजे. महाराष्ट्राच्या राज्याएवढी घनता असणारा जर एखादा जिल्हा असेल तर तो आपण पाठ केला पाहिजे, तो आहे आता औरंगाबाद, आणि त्यांनी तिथंच चुकवलं आहे. तर डी पर्याय गेला तर पर्याय क्रमांक 3 उरतो, बी आणि सी बरोबर आहे. नाशिक आणि नांदेड हे बरोबर आहे, त्यांची जी घनता लिंग गुणोत्तर जे दिलेलं आहे ते बरोबर आहे. आपल्याला भले माहीत जरी नसलं तरी थोड्याशा काही बेसिक गोष्टी पाठ करणं गरजेचं आहे. म्हणजे टॉप 5 घनतेचे जिल्हे, बॉटम 5 घनतेचे जिल्हे, महाराष्ट्राची घनता, महाराष्ट्राच्या घनते एवढ्या असणारे घनता असणारे जिल्हे, अशा काही गोष्टी पाठ केल्यानंतर आपल्याला उत्तर सापडतं. ठाण्याची घनता जी आहे ना ती 1157 आहे, 1157 ठाण्याची घनता. आता काही शास्त्रज्ञांची नावं आणि त्यांनी इष्टतम लोकसंख्येची म्हणजे ऑप्टिमम पॉप्युलेशन याबाबत त्यांनी काही व्याख्या बनवल्या होत्या. ऑप्टिमम पॉप्युलेशन म्हणजे काय असतं, तर बॉल्डिंग म्हटलं की प्रतिडोई जास्तीत जास्त उत्पन्न, बॉल्डिंग नाही, बॉल्डिंग यांनी म्हटलेलं आहे राहणीमानाचा दर्जा उंचावणे. बॉल्डिंग जे आहे ते प्रतिडोई जास्तीत जास्त उत्पन्न बॉल्डिंगचं आहे. त्यानंतर आहे पीटरसन, पीटरसन आहे जास्तीत जास्त आर्थिक परतावा. आणि त्यानंतर आहे कार सॉन्डर्स यांनी जास्तीत जास्त समाज कल्याण असं सांगितलं ऑप्टिमम पॉप्युलेशन म्हणजे. आता हा नवीनच होता क्वेश्चन, तर आता हा पाठ केला पाहिजे आपण, कारण जर रिपीट आला तर इथं मार्क आपला आला पाहिजे. मग पाठ करायला काहीतरी ट्रिक पाहिजे, नाहीतर सगळं सारखंच वाटतं. इथं बघा कार सॉन्डर्स, कार सॉन्डर्स नावामध्ये सुरुवातीला क आहे, क क कार सॉन्डर्स. आणि पर्याय क्रमांक 3मध्ये जास्तीत जास्त समाज कल्याण म्हणजे कल्याणाच्या गोष्टी कार सॉन्डर्स करतोय. क क कार क क कल्याण असं त्याला लिंक करा, कार सॉन्डर्स क क कल्याण. त्यामुळं कार सॉन्डर्स जर आलं तर ते समाज कल्याण जास्तीत जास्त हे कार्ल सँडर्सच्या ऑप्टिमम पॉप्युलेशनमध्ये येतं. त्यानंतर पुढचा जो आहे बीचा जो डाल्टन आहे, डाल्टन त्याचा आहे दरडोई जास्तीत जास्त उत्पन्न. ड ड डाल्टन, ड ड डोई. डाल्टन काय दरडोई जास्तीत जास्त उत्पन्न, डाल्टन ड ड दर ड ड डोईतलं ड. असं हे पाठ करा, दोनच पाठ करा, कार्ल सँडर्स आणि डाल्टनची, त्याच्यावरून उत्तर येऊ शकतं. भारताच्या मृदेसंदर्भात क्वेश्चन होता, हा रद्द झालेला क्वेश्चन आहे, परंतु मृदा जो आहे तो टॉपिक पूर्वपरीक्षेला महत्त्वाचा आहे. भारतातल्या मृदा, महाराष्ट्रातल्या मृदा करणं गरजेचं आहे. आता हे दोन विधानं देतो आयोग आणि त्यातलं कुठले बरोबर हे विचारतं, असा एक पॅटर्न आहे विधानांचा. भारतीय कोळसा क्षेत्र जे आहे, बहुतांश भारतीय कोळसा क्षेत्र 78 अंश पूर्व रेखावृत्ताच्या पूर्वेला, म्हणजे जे 78 रेखावृत्त आहे पूर्व रेखावृत्त, त्याच्या पूर्वेला आपलं कोळसा क्षेत्र बहुतांश प्रमाणात आहे. दुसरं स्टेटमेंट आहे, कोळसा उत्पादनाच्या 50% कोळसा ओडिसा, छत्तीसगड, झारखंड या राज्यातनं येतो. तर जनरल नकाशा जर भारताचा माहिती असेल तर हे जे छत्तीसगड, झारखंड, ओडिसा सगळे राज्य आहेत ना, ते 78च्या पूर्व रेखावृत्ताच्या तिथंच आहेत आणि तिथं कोळसा मोठ्या प्रमाणात उत्पादन केला जातो. त्यामुळे दोन्ही वाक्य बरोबर आहेत. आणि समजा तुम्हाला हे माहीत नव्हतं, काहीच नाही कळलं, माहीत नव्हतं, तर अशाला चूक करायचं नाही. तुम्हाला जर फिक्स माहिती आहे की नाही नाही 78 पूर्वाला नाही आहे, समजा ते 100च्या पूर्वरेखावृत्ताला, असं तुम्हाला फिक्स माहिती असेल, कुठं चांगल्या पुस्तकात वाचलं असेल तरच त्याला चूक म्हणायचं. आपण जर काही वाचलंच नाही, असल्या गोष्टी आपल्या वाचनात आलेल्या नाहीत, तर अशी विधानं सहसा एक्झाममध्ये चूक करायची नाहीत. जुने पेपर पाहिले तर आयोगाने सहसा अशा गोष्टी बरोबरच दिलेल्या आहेत. पुढचा आहे उपोष्णकटिबंधीय उच्च दाबाचा पट्टा जो असतो तिथून विषुववृत्ताच्या कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना काय म्हणतात? म्हणजे यांनी व्यापारी वारे जे आहेत ना त्याच्याबद्दल डिस्क्रिप्शन दिलं आणि त्यांना ओळखा म्हणलं आहे. तर विषुववृत्ताचा पट्टा जो आहे ना तो कमी दाबाचा पट्टा असतो आणि त्याचा वरती 30 उत्तरेला आणि 30 दक्षिणेला जे अक्षवृत्त तिथे आहे तिथे जो पट्टा आहे तो जास्त दाबाचा पट्टा आहे. विषुववृत्तावरती कसं होतं, हवा तापते, हलकी होते, वर जाते, हवा निघून गेली म्हणजे तिथं दाब कमी राहतो आणि वरती जाते ती हवा 30 अक्षवृत्तावरती जाते आणि तिथं दाब जास्त राहतो. मग वारं कधी पण जास्त दाबाकडून कमी दाबाकडं वाहत असतं, म्हणून ह्या 30 अक्षांश जो अक्षवृत्त आहे तिथून विषुववृत्ताकडे वारे वाहतं त्यांना व्यापारी वारे असं म्हणतात. त्यामुळे पर्याय जो आहे तो व्यापारी वारे. पश्चिमी वारे चूक आहे, कारण व्यापारी वारे पूर्व दिशेकडनं येतात म्हणून ते पूर्वी वारे आहेत, पश्चिमी वारे नाही. डोंगरी वारे हे स्थानिक वारे आहेत, अनेक ठिकाणी आढळतात जगात, ते काय विषुववृत्तावर आढळतात असं नाही. स्थानिक वारे पण काय स्थानिकलाच आढळतात. त्यामुळे विषुववृत्त स्पेसिफिक विचारले त्यामुळे उत्तर आहे व्यापारी वारे.
पुढं एक जनरल क्वेश्चन होता, शेतजमिनीचे विभाजीकरणामुळे काय होतं? जमिनीचे तुकडीकरण वाढलं तर शेतकरी कुटुंबापुरतं धान्य उत्पादन करू शकत नाही, पाणी पुरवठ्याच्या अडचणी येतात, शेती अवजारांचा आर्थिकदृष्ट्या वापर परवडत नाही, शेतीवर व्यक्तिगत लक्ष ठेवणं परवडत नाही. तर हे सगळं बरोबर आहे, जनरल क्वेश्चन होता. सागरी तळा विभाग विचारलेत, प्रमुख विभाग, क्वेश्चन नीट वाचणं गरजेचं आहे. भूखंड मंच, भूखंड उतार, खोल सागरी मैदान आणि सागरी डोह हे जे आहेत हे प्रमुख भाग आहेत. कॉन्टिनेंटल शेल्फ म्हणजे भूखंड मंच, कॉन्टिनेंटल स्लोप म्हणजे भूखंड उतार, डीप सी प्लेन म्हणजे सागरी मैदान आणि सागरी डोह म्हणजे ओशनिक डिप्स. हे चारच प्रमुख भाग आहेत. भूखंड कटक, मध्य खोल सागरी पठार हे काही प्रमुख भाग नाहीत. आता खडक श्रेणी मग पाहिलं आपण, खडक श्रेणीवर प्रश्न पाहिला. अजून एक प्रश्न खडक श्रेणीवरती. आता धारवाड खडक श्रेणी, धारवाड खडक श्रेणी जरी कर्नाटकातल्या धारवाडवरून त्याला नाव दिलं असलं तरी खडक श्रेणी भारतात विविध ठिकाणी आढळते. असं नाही की धारवाड नाव म्हणजे फक्त धारवाडमध्येच आहे. चॅम्पियन श्रेणी जी आहे ते कोलार आणि रायचूर इथं आढळते चॅम्पियन श्रेणी. चिल्पी श्रेणी बालाघाट जबलपूर. तर बालाघाट आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे बघा, बालाघाट. चिल्पी लक्षात ठेवा, चिल्पी आपल्या महाराष्ट्रातला बालाघाट. रियालो दिल्ली, रियालो शेवटी रियालो शेवटी ल ल आहे, दिल्लीची शेवटी पण ल ल आहे बघा. रियालो दिल्ली हे पाठ करा. परत जर रिपीट आला तर किमान ही जोडी जुळवता यायला पाहिजे. रियालो ल ल दिल्ली, दिल्ली अलवार रियालो, अलवारमध्ये पण ल आहे, दिल्लीमध्ये पण ल आहे आणि रियालोमध्ये पण ल आहे. त्यानंतर चिल्पी, चिल्पी बालाघाट पाठ करा. चिल्पी आपल्या बालाघाट आपल्या महाराष्ट्रातला आहे, त्यामुळे चिल्पी बालाघाट पाठ करा. बालाघाट जबलपूर इथं चिल्पी आहे. आयर्न ओर श्रेणी जी आयर्न ओर श्रेणी ती सिंगभूम बोना इथं आहे. आयर्न ओर श्रेणी सिंगभूम बोना इथं आहे. आता महाराष्ट्रातले काही तालुक्यावर प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील उत्तरेकडून दक्षिणेकडे असे तालुके लावास सांगितले. सर्वात वरती धडगाव तालुका आहे, मग तळोदा आणि नंदुरबार. हे कसं लक्षात ठेवा, धड असतं ना, धड म्हणजे वरचा भाग झाला शरीराचा, तो उत्तरेलाच असतो सर्वाधिक, है ना. धड वर असतं, बाकी सगळं माणसाचे पाय वगैरे खाली असतात, धड वर असतं, म्हणून धडगाव सर्वात वरचा तालुका आहे. थोडं जरी माहीत असतं तरी उत्तर आलं असतं, धडगाव, तळोदा, नंदुरबार. MPSC कसं आहे, आपली ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, पूर्वपरीक्षा कुठली पण, कंबाईन राज्यसेवा. इथं डेटा भरपूर आहे, फॅक्ट्स भरपूर आहेत, प्रत्येक क्वेश्चनमध्ये फॅक्ट्स डेटा दिसतोय. तो पाठ करायचा म्हणजे ट्रिक्सनीच पाठ केला पाहिजे, काही तर ट्रिक्स लॉजिक बनवले पाहिजेत. अभ्यास पाहिजे, अभ्यासाबरोबर ट्रिक्स पण पाहिजे. तर असे काही ट्रिक्स बनवा. तुम्हाला डिटेलमध्ये ॲनालिसिस पाहिजे असेल, ट्रिक्स पाहिजे असतील तर आपली PYQ ॲनालिसिसची बॅच पण आहे. त्याचबरोबर एक घटना, भूगोल, इकॉनॉमी जे 90 मार्क्सचे विषय आहेत पूर्वपरीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे, त्याचीसुद्धा आपली अत्यंत माफक दरात बॅचसुद्धा आहे.
भारतीय प्रमाण वेळ दुपारचे 12 वाजलेत समजा, तर त्यावेळेस ग्रीनिच आणि आंतरराष्ट्रीय वॉर तर किती वाजले असतील असं विचारलेलं आहे. तर एक माहिती पाहिजे होतं आपल्याला की भारताची वेळ जी आहे ती ग्रीनिचच्या 5.5 तासांनी पुढं आहे. हे बेसिक माहिती पाहिजे. भारताची वेळ ग्रीनिचपेक्षा 5.5 तासांनी पुढं आहे. आपल्या जर दुपारचे 12 वाजले तर तिथं 5.5 तासांनी त्यांचं घड्याळ मागं पाहिजे ग्रीनिचचं, तर ते येतं 6:30 सकाळचे. ते आपल्या पाठीमागे आहे, त्याचा अर्थ आपल्या दुपारात तिकडं सकाळ पाहिजे, बरोबर? सायंकाळ तर नसणार आहे, त्यामुळे सायंकाळ असणारे पर्याय क्रमांक 2 आणि 4 गेला. भले समजा तुम्हाला एक्झॅक्ट आठवना 5.5 तासांनी मागं आहे का 4 तासांनी मागं आहे, पण एवढं माहिती आहे की ग्रीनविच भारतापेक्षा टाईममध्ये मागं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आणि 4 गेला. त्यानंतर आंतरराष्ट्रीय वॉर रेषा आहे ना ती ग्रीनविचच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. आंतरराष्ट्रीय वॉर रेषा ग्रीनविचच्या विरुद्ध बाजूला आहे, त्यांच्यात 12 तासाचा फरक असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आणि 3मध्ये बघा, पर्याय 1मध्ये सांगितले की सकाळी 6:30 सायंकाळी 6:30 असं 12 तासाचा फरक. आणि पर्याय क्रमांक 3मध्ये सांगितले सकाळचे 6:30 सायंकाळचे 5:30, हे काय 12 तासाचा फरक नाही, त्यामुळे तोही पर्याय गेला. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. असं बेसिक माहिती असेल तरी थेट उत्तर आपल्याला येतात. भारतात मोसमी वारे वाहण्यासाठी कोणती स्थिती कारणीभूत आहे? मान्सूनसाठी विचारलं आहे. भूमिखंडाचा विस्तृत भाग, तिन्ही बाजूचा समुद्र, 30 ते 40 अक्षांच्या पट्ट्यात जेटचे अस्तित्व, तरी तिन्ही बरोबर आहेत मोसमी वारं वाहायला. हे जो जेट प्रवाह आहे ना, पूर्वीय जेट प्रवाह आहे, तो खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतो. जेव्हा ह्या जेट प्रवाह आपल्या समुद्रावर येऊन पसरतो ना, तेव्हा खरा दाब वाढतो आणि जेव्हा जेट प्रवाह भारतातून पश्चिमी जेट प्रवाह निघून जातो तेव्हाच मोसमी वारे भारतात येऊ शकतात. त्यामुळे हे कारण आहे की उन्हाळ्यात भारतात असं म्हणावं तेवढा मोठा पाऊस पडत नाही. जरी दाब कमी असला तरी उन्हाळ्यात भारतात पाऊस पडत नाही, कारण आपल्या इथं वरती पश्चिमी जेटचं अस्तित्व असतं, त्यामुळं खालून वारा आत येऊ शकत नाही, हे कारण आहे. तिसरा प्रश्न आहे चिनूक वारे. काय विचारले? नाहीत विचारले. योग्य अयोग्य आहे का, आहे नाही, काय विचारलं नीट पाहायचं. असले क्वेश्चन नीट नाही पाहिले ना, हाताने आपण एक दोन एक दोन क्वेश्चन घालवतो. पूर्वपरीक्षेला 7 विषय आहेत, प्रत्येकात दोन दोन क्वेश्चन घालवले तर 7 दोन्ही 14 क्वेश्चन आपण घालवतो. 14 दोन्ही 28 मार्क हाताने घालवतो, त्यामुळे पूर्व जाते. तुम्ही जुने पेपर काढून बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण कुठे चुका करतो, मार्क जाते. चिनूक वारे रॉकी पर्वतावरून वाहतात, बरोबर आहे. स्थानिक प्रकारचे आहेत, बरोबर आहे. सी म्हणते आल्प्स पर्वतावरून वाहतात, हे चूक आहे. राईन नदीतून वाहतात, हे सुद्धा चूक आहे. आता मला एवढं फिक्स माहिती आहे की चिनूक वारे रॉकी पर्वतावरून वाहतात. मग त्यांनी विचारलं चुकीचं विचारलं, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 आणि 2 बाद झाला. त्यानंतर चिनूक वारे स्थानिक प्रकारचे आहेत, कारण फक्त ते स्थानिक रॉकी पर्वत जो आहे तिथंच वाहतात, दुसरीकडे कुठं ते वाहत नाही, त्यामुळे ते स्थानिक प्रकारचे, त्यामुळे ते बी पण फिक्स बरोबर आहे.
त्यामुळं बी काही चुकीचं नाही आहे, त्यामुळे बी असणारा पर्याय आपल्याला वगळायचा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 सुद्धा गेला, उरला पर्याय क्रमांक 4. असं इलिमिनेशन आपण उत्तर काढू शकतो. कसं काढलं इलिमिनेशन आपण? रॉकी पर्वतावरून चिनूक वारे वाहतात, हे उष्ण वारे चिनूक वारे रॉकी पर्वतावरून वाहतात. हे कसं पाठ केलं आपण ट्रिक्स लावून? रॉक म्हणजे दगड, छोटे छोटे दगड, चिनूक चिनूक दगड म्हणा, छोटे छोटे दगड, चिनूक चिनूक दगड म्हणून चिनूक रॉकी पर्वतावरून वाहतो. ते स्थानिक वारे आहे, लोकल वारे आहेत, काही सगळ्या जगभर वाहत नाहीत ते. AB fix बरोबर आहे, त्यांनी चुकीचे विचार, त्यामुळे AB पर्याय आपला इलिमिनेट करायचे आहेत. किंवा पर्याय क्रमांक 1 2 3 गेले आणि आपलं उत्तर पर्याय क्रमांक. अशा प्रकारे ह्या म्हणजे हे जे आपली जी काही 2020चा पेपर होता आपण पाहिलेला आहे. तुम्हाला आवडल्यास पूर्ण डिटेल पाहिजे तर आपली एक बॅच आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आपली PYQची बॅच आहे आणि GSC सुद्धा बॅच आहे, आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. PYQवर जास्त भर द्या, परीक्षा पास व्हायचा मार्ग हा PYQतनं जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.